राज्यातील शाळांच्या वेळाबाबत मागे राज्यपालांनी काही सूचना केल्यानंतर शाळांच्या वेळांमध्ये काहीसा बदल झालेला होता, मात्र पूर्णतः बदल झालेला नव्हता. आता शिक्षण विभागाने हिवाळ्यामध्ये शाळांच्या वेळेत बदल करण्याबाबत एक महत्त्वाचं परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यामुळे शाळांच्या वेळेत मोठा बदल झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. थंडीमुळे शाळा तासभर उशिराने, आजपासून सातऐवजी सकाळी आठ वाजता शाळा. राज्यात थंडीचा कडाका वाढला असून नाशिकचे तापमान दहा अंशाच्या खाली आले आहे आणि यामुळे शाळेत विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याने पालकांच्या मागणीनुसार आता महापालिका क्षेत्रातील शाळांची घंटा एक तास उशिरा वाजणार आहे. महापालिकेच्या शिक्षण विभागाने याबाबत परिपत्रक काढले आहे. महापालिकेच्या शाळा आज बुधवारपासून सकाळी सातऐवजी आठ तर खाजगी शाळा आठऐवजी नऊ वाजता भरणार असल्याची माहिती मनपा शिक्षणाधिकारी बी टी पाटील यांनी दिली आहे. शहरात महापालिकेच्या शंभर शाळा असून खाजगी शाळांचा आकडाही मोठा आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार शहरातील प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरतात. त्यानुसार महापालिकेच्या शाळांची वेळ सकाळी सात ते दुपारी सा सव्वा बारापर्यंत असते, तर खाजगी शाळा सकाळी सात, आठ किंवा नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होतात. परंतु राज्यात सध्या थंडीचा पारा घसरला आहे, त्यामुळे शाळेत जाणाऱ्या लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे विद्यार्थी आणि पालक संघटनांनी राज्य शासनाकडे शाळांच्या वेळा बदलण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबत निर्णय घेण्याच्या सूचना शालेय शिक्षण विभागाने दिल्या होत्या. नाशिकचा पाराही आता दहा अंशाच्या खाली गेला आहे आणि यामुळे कडाक्याची थंडी वाढल्याने महापालिकेच्या शिक्षण विभागाने आजपासून शाळेच्या वेळेत बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार बुधवारपासून महापालिकेच्या शाळा सकाळी सातऐवजी आठ वाजेपासून भरणार आहेत. त्यामुळे पालिका शाळा सकाळी आठ ते दुपारी सव्वा बारापर्यंत सुरू राहणार आहेत. तर खाजगी शाळांना त्यांच्या वेळेनुसार एक तास वेळेत वाढ करण्याचे निर्देश पालिकेच्या शिक्षण विभागाने शाळा व्यवस्थापन समितीला दिले आहेत. त्यामुळे खाजगी शाळा आता नऊ वाजेपासून भरणार आहेत.